हर हर चांगभले धनगर समाज संस्था माथेरान यांच्या वतीने धनगर समाजाच्या वतीनं दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय आणि हा दसरा मेळावा गुरुवारी 2 ऑक्टोबरला पिसारनाथ मंदिर माथेरान ह्या ठिकाणी पार पडणार आहे. माथेरानमध्ये दरवर्षी विजयादशमीच्या निमित्तानं धनगर समाजाचा भव्य दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येत असतं आणि त्याचप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा विजयादशमी निमित्तानं गुरुवारी 2 ऑक्टोबरला पिसारनाथ मंदिरामध्ये महापूजा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते पिसारनाथपर्यंत भव्य मिरवणूक, धनगरी गजनृत्य, दुपारी महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं, करण्यात आलेलं आहे. आणि ह्या मेळाव्याला कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर ह्या समाजाच्या भव्य दसरा मेळाव्याला रायगड जिल्ह्यातनं धनगर समाज बांधवांसह भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे माथेरान शहराध्यक्ष राकेश कोकळे यांनी केले.
आपल्याला आवाहन करतो की माथेरानच्या मातीत रंगणारे धनगर समाजाचा भव्य दिव्य दसरा मेळावा. आपल्याला विनंती करतो की आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी येत्या 2 ऑक्टोबर रोजी.